बीटीएस म्हणजे काय? BTS meaning in Marathi. आजच्या आर्टिकलमध्ये आपण बीटीएस म्हणजे काय याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सध्या सोशल मीडियावर बीटीएस हे नाव खूपच लोकप्रिय झालेले दिसत आहे. चला तर जाणून घेऊया बीटीएस म्हणजे नक्की काय आणि या नावाचे काय रहस्य आहे याबद्दल थोडीशी रंजक माहिती.
बीटीएस म्हणजे काय? वर्ष दोन हजार एकोणीस पासून सोशल मीडियावर बीटीएस हे नाव खूपच चर्चेत होते, आजही आहे. नक्की बीटीएस आहे तरी काय? बीटीएस म्हणजे बँगटन सोनियंडन असा या शब्दाचा अर्थ होतो. वर्ष दोन हजार तेरामध्ये साऊथ कोरिया या देशामध्ये बीटीएस या ग्रुपची स्थापना झाली. हा एक दक्षिण कोरियाई मुलांचा ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये सात सदस्य आहेत जे आपल्याला एंटरटेनमेंट करताना दिसतात. हा ग्रुप साऊथ कोरियामध्येच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये खूप प्रसिद्ध आहे. बँगटन सोनेंडन याचा अर्थ कोरियन भाषेत बुलेटप्रूफ बॉय स्काउट असा होतो. बीटीएस हा आज जगातील सर्वात मोठा ब्रँड आणि म्युझिकल इंडस्ट्रीमधील सर्वात लोकप्रिय ग्रुप आहे. दोन हजार एकोणीसमध्ये इंटरनेटवर बीटीएस या नावाचा अर्थ सर्वात जास्त सोडला गेला होता. कोरियामध्ये बीटीएस या ग्रुपला बीटीएस कोरियन भाषेत बँगटन सोनियंडन असे म्हटले जाते. बीटीएसचा मराठीत अर्थ बुलेटप्रूफ बॉय स्काउट्स. कोरियन लोक त्याला बीटीएस या नावाने हाक मारतात, जरी इतर देशातील लोक त्याला बीटीएस म्हणून संबोधतात. सात मुलांपैकी जिन, जिमिन आणि जंगकुक हे त्यांच्या खऱ्या नावाचे ओळखले जातात, तर इतर चार कलाकार त्यांच्या रंगमंचाच्या नावाने ओळखले जातात. पूर्वी हा एक हिप हॉप गट होता. नंतरच्या वर्षात त्यांच्या संगीत शैलीमध्ये विविध शैलींचा समावेश होता. त्यांच्या गाण्यांमध्ये वैयक्तिक आणि सामाजिक भाष्य, मानसिक आरोग्य, शाळेत जाणाऱ्या तरुणांचे प्रश्न, स्वतःवर प्रेम करणे आणि व्यक्तिवाद या विषयांवर जोर देण्यात आला आहे. त्यांच्या गाण्यांमध्ये कोरियन तरुणांना भेडसावणाऱ्या समस्यांबद्दलचे संदेश असतात. बीटीएसने दोन हजार तेरामध्ये दोन कूल चार स्कूल या सिंगल अल्बमसह पदार्पण केले. हा गट दक्षिण कोरियामध्ये पटकन लोकप्रिय झाला आणि अनेक नवीन कलाकार ऑफ the year पुरस्कार जिंकले. हा गट लाईव्ह परफॉर्मन्स आणि वर्ल्ड टूरसाठी ओळखला जातो. या बँडने चार स्टुडिओ अल्बम आणि पाच एपिसोड रिलीज करून केवळ चार वर्षात तीन जागतिक दौरे केले. आज हा सर्वात मोठा कलाकार ग्रुप आहे. जगातील सर्वात मोठा ब्रँड आणि दोन हजार एकोणीसमध्ये सर्वाधिक शोधलेला बॉय ब्रँड आहे. बीटीएस सदस्यांची नावे मराठीत.
बँडच्या चाहत्यांची बीटीएस आर्मी म्हणतात. काही चाहत्यांच्या मते आर्मी फुल फॉर्म म्हणजे युवकांसाठी आराध्य प्रतिनिधी. अशा प्रकारे जर तुम्ही बीटीएस चे चाहते असाल तर तुम्ही बीटीएस आर्मीचा देखील एक भाग आहात.
बीटीएस मध्ये सात कलाकार आहेत, त्यांची नावे जाणून घेऊया. रॅपमॅन किम नामजून लीडर आणि लीड रॅपर, अनेक गीत लिहितो. जिन किम सेओकजिन गायक, बँडचा सर्वात जुना सदस्य. सुगा मिन योंगी रॅपर. जे होप जंग होसोक रॅपर आणि एक प्रमुख नर्तक. जिमिन पार्क जिमिन मुख्य गायक. व्ही किम तॅह्युंग गायक. जंगकुक जिओन जंगकुक नर्तक आणि गायक, सर्वात तरुण बँड सदस्य.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.